नमस्कार, मी यशवंत सुर्वे Digras Bulletinमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. तर चला पाहूया दिग्रसमधील विशेष बातमी. दिग्रसवासियांना जो अवाजवी कर वाढविला त्याबद्दल उपोषणकर्ते यांचा आज दुसरा दिवस असून आज माजी मंत्री संजय देशमुख, कॅप्टन प्रशांत सुर्वे, ॲडव्होकेट अर्चना प्रशांत सुर्वे, सुनील महाराज तसेच यवतमाळ दारव्हा येथील कार्यकर्ते यांनी उपोषणस्थळी भेटी दिल्या. ॲडव्होकेट अर्चना सुर्वे म्हणाल्या की दिग्रसमध्ये जी करवाढ झाली ती चुकीची असून मुख्याधिकारी यांनी जे केले ते नियमानुसार योग्य असेल तर त्यांनी आमच्यासमोर यावं, आमच्यासोबत चर्चा करावी व आम्हाला समजावून सांगावं की नियमानुसार न केल्यास आम्हाला न्यायालयामध्ये जाण्याचा अधिकार आहे.
आज दिग्रस येथे आम्ही दिग्रसकर संघटनेतर्फे सर्वपक्षीय, सर्वसामान्य, सर्व नागरिक इथे आमरण उपोषणास बसलेले आहेत. त्या संदर्भात भेटण्यासाठी मी कॅप्टन प्रशांत सुर्वे, शिवसेना लोकसभा संघटक आणि माझ्या पत्नी ॲडव्होकेट अर्चना सुर्वे, ज्या सुप्रीम कोर्टच्या लॉयर आहेत, आम्ही आवर्जून त्याच्यासाठी भेटण्यास आलो होतो.
दिग्रस नागरिकांनी एकत्र येऊन आवाज उठावा अशा प्रकारे त्यांनी सूचना केल्या.
इथे तरुण वर्ग, सिनियर आणि सगळे अनुभवी सगळे लोक बसलेले आहेत. या सगळ्या याच्यातले पूर्ण पुरावे इथे हातात आहेत सगळे. या एका व्यक्तींना मागच्या वर्षीचा टॅक्स होता अकराशे सत्त्याण्णव आणि यावर्षी आलेला आहे चौदा हजार चारशे. एकच प्रॉपर्टी, तेच दुकान बंद असलेलं, याचा अर्थ दहा ते बारा पट ही सरकार टॅक्सेसची वाढ झालेली आहे. आणि यावर हा विषय नगरपालिकेच्या सीओनकडे गेल्या असतानाही त्याला योग्य तसे उत्तर मिळत नाही. त्यासाठी आज हे सगळे मंडळी आमरण उपोषणास बसली आहे. आपल्या माध्यमाच्या द्वारे आमची विनंती आहे पक्षाची सुद्धा की लवकरात लवकर याला स्टे द्यावा, हे थांबवावं आणि योग्य तो कर किंवा जो जुना कर होता तोच लागू ठेवावा आणि नागरिकांची हेळसांड थांबवावी आणि त्यांची लूट थांबवावी. धन्यवाद.
नमस्कार, मी ॲडव्होकेट प्रश ॲडव्होकेट अर्चना प्रशांत सुर्वे, अ, सुप्रीम कोर्टात मी प्रॅक्टिस करते. आज इथे दिग्रसकर समितीच्या वतीने इथे हे उपोषण चालू आहे. हे सर्वपक्षीय उपोषण आहे. अ, मला इथनं जेव्हा त्या संबंधित लोकांनी जेव्हा बोलवलं आणि त्यांनी जेव्हा हे लक्षात आणून दिलं की नगर परिषद दिग्रसची ज्या प्रकारे लूट चालू आहे, नागरिकांना घेऊन ज्या प्रकारे त्यांची एक मानसिक छळ चालू आहे, असं म्हटलं तरी त्याला काही वावगं ठरणार नाही. कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेल्या दोन वर्षापासून नगर परिषदेमध्ये कुठलीही समिती गठीत नाही आहे. ती नसताना सुद्धा ज्या प्रकारची घरपट्टी, घरकर हे वाढवण्यात आलेले आहे, हे नियमबाह्य आहे, हे आपल्या सगळ्यांना आम्ही एकदा सांगू इच्छितो. कारण तुम्ही जर का पाहिलं तर ज्या प्रकारे इथून मुख्यमंत्र्यांना, शासनाला एक पत्र लिहिण्यात आलं होतं, इथल्या नागरिकांच्या मार्फत ते पत्र गेलं होतं, जे अठ्ठावीस फेब्रुवारीला हे पत्र शासनाकडे त्यांनी पाठवलं होतं. तिथून शासनाकडनं यवतमाळ जिल्ह्याचे जे जिल्हाधिकारी आहे त्यांच्या नावे ह्या ज्याही गोष्टी इथे जो कर वाढवण्यात आलेला आहे, हा कर जर का तुम्ही पाहिलं तर पाच ते दहा टक्क्यांनी वाढवण्यात आलेला आहे. तुम्ही सगळेजण पाहताय, दहा ते पंधरा पाच ते दहा पटीने हा कर वाढवण्यात आलेला आहे. सांगायचं आहे की हा कर तुम्ही जर का पाहिलं तर जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या पत्राने पत्रामध्ये एक समिती संघटित करून या समितीमार्फत एक सुनावणी घेण्याचं सांगितलेलं आहे. सगळ्या नागरिकांचं म्हणणं काय आहे ते ऐकून त्याच्यावरती निर्णय घ्यायला सांगितलेला आहे. परंतु दिग्रस नगर परिषदेचे जे सीईओ आहेत ते याला अजूनही त्यांनी याला कुठल्याही प्रकारची त्यांनी रिस्पॉन्स दिलेला नाही आहे. ही फारच दुर्दैवी बाब आहे. आपण सगळे पाहतायत ज्या प्रकारे महागाई वाढलेली आहे, महागाईमुळे तसाच आमचा पूर्ण जेवढेही आमचे इथे नागरिक आहे ते तसेच त्रस्त आहे. सरकार त्याच्यात अजून त्यांच्यावरती जो बोजा वाढवत आहे, जो मला असं वाटतं हे योग्य नाही आहे. आणि सर्वात त्याही पेक्षा महत्वाचं, ज्या प्रकारची ही वाढ करण्यात आलेली आहे, आपण जर का नियमानुसार गेलं तर नियमामध्ये ज्या तरतुदी नमूद आहे त्याच्यात सुद्धा ह्या बसत नाहीये. पण ऍटलीस्ट आमची एवढी तरी विनंती आहे की जर का नगर परिषदेला वाटत असेल की त्यांनी जे केलं आहे ते योग्य आहे आणि ते पूर्ण नियमामध्ये बसतं, तर त्यांनी आमच्या समोर यावं, आमच्यासोबत एक चर्चा घ्यावी आणि ते आम्हाला समजून सांगावं की हे कसं नियमात बसतंय, मग आमच्या नागरिकांनाही कळू द्या. आणि जर का हे करणार नसतील तर मग ऍटलीस्ट आम्हाला वरती न्यायालयामध्ये जाण्याचा मार्ग मोकळा होईल. बरोबर आहे की नाही? आम्ही त्याची आम्ही कोर्टात जाऊन त्याच्यासाठी ऍटलीस्ट न्याय मागू. जर का तुम्ही आम्हाला न्याय देऊ शकत नसाल तर तर माझी सगळ्या नागरिकांना ही विनंती आहे, नम्र विनंती आहे की प्रत्येक नागरिकांनी या सगळ्या गोष्टीची दखल घ्यायची आहे आणि या जे अन्याय चालू आहे त्याच्यामध्ये एकमताने सगळ्यांनी येऊन याच्यासाठी एक आवाज उठवायचा आहे. आज इथे आपले काही बांधव जमलेले आहे. अपेक्षा आहे की जेवढेही बाकीचे जे दिग्रसकर, बाकीचे जे नागरिक आहे, कारण घरपट्टी ही सगळ्यांना भरावी लागणार आहे. जर का तो चुकीच्या पद्धतीने ही घरपट्टी जर का आपल्यावरती लागू झाली तर आज जर का ती वाचवायची असेल तर तुम्ही सगळ्यांना एकत्र येणं इथं गरजेचं आहे. आणि आपण सीईओ मॅडमना त्याच्याबद्दल प्रश्नही विचारू की हे कसं काय आहे ते त्यांनी आम्हाला समजून सांगावं. आणि जी समिती आम्ही म्हणतोय अपीलसाठी जी समिती आहे ती गठीत करावी, कारण चक्र चक्रवाढ व्याज जर का लावून तुम्ही लोकांना जर का जो भरपाई तुम्ही करायला लावणार आहात तुमच्या सरकारची तिजोरी भरण्यासाठी, तर लोक काही त्याच्यासाठी इथं बसलेली नाहीये. लोक जी कमवत आहेत, जी त्यांच्या कष्टाची कमाई आहे ती त्यांच्यासाठी आहे, ती काही सरकारचे तिजोऱ्या भरण्यासाठी नाही आहे. एवढं एवढं सगळं बोलून मी माझं दोन शब्द संपवते. धन्यवाद.